धनज पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या कामरगाव येथे गुरुवारी 18 जानेवारीला पहाटे 3 वाजता धाडसी चोरी झाली. यावेळी अज्ञात चोरट्यांनी जिल्हा परिषद विद्यालय मागील शर्मा हार्डवेअर हे दुकान फोडून 1,10,000 रुपयांचे रोकड लंपास केली. यावेळी चोरी करताना चोरटे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले असून चोरटे हे तिघजण असल्याची आणि त्यांनी आपले चेहरे कापडाने बांधले असल्याचे दिसून येत आहे. दरम्यान दुकान मालकाने या संदर्भात पोलीस तक्रार दाखल केली आहे. गुरुवारी पहाटे 3 वाजताच्या सुमारास दुकानाचे मागील शटर वाकवून अज्ञात चोरट्यांनी दुकानात प्रवेश मिळविला आणि दुकानातील 45,000 रुपये किमतीचे 10 रुपयांचे शिक्के, 15,000 रुपयांच्या 50 रुपयांच्या नवनवीन करकरीत नोटा आणि उर्वरित 10 व 20 रुपयांचा नोटा असे तब्बल 1,10,000 रुपये लंपास केले आहे. मागील काही वर्षापासून कामरगावात चोरीचे सत्र सुरू असून आतापर्यंत अनेक सराफा व्यावसायिकांच्या दुकानात आणि इतर दुकानात चोरी झाल्याच्या घटना घडल्या आहेत. या संदर्भात दुकान मालकांनी पोलिसात तक्रार दाखल केल्याशिवाय गावात गस्त वाढविण्याची मागणी केली आहे. परंतु अद्यापपर्यंत चोरट्यांचा शोध घेण्यात धनज पोलिसांना यश आले नाही. त्यामुळे आज घडलेल्या चोरीच्या घटनेवरून कामरगावातील नागरिकांनी धनज पोलिसांच्या कर्तव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. एकीकडे धनज पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू असल्याने सर्वसामान्य नागरिक हैराण झाले आहे, तर दुसरीकडे चोरट्यांनी व्यापाराचे जीवन जगणे कठीण झाले आहे. अशा परिस्थितीत फिर्याद करावी तरी कुणाकडे असा सवाल कामरगाव येथील नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर कामरगाव चौकीतील पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि नेहमीप्रमाणे पंचनामा करण्याचे सोपस्कार पूर्ण केले. यापूर्वी अनेकदा या दुकानापासून काही अंतरावर असलेल्या सराफा व्यावसायिकांच्या दुकानामध्ये देखील अशाच प्रकारे चोरी झाली होती. या घटनेचा कितीक दिवस झाले तरी अद्यापपर्यंत पोलिसांनी मात्र चोरट्याला सुगावा लागला नाही. एकापाठोपाठ एका चोरीच्या घटना घडत असल्याने कामरगाव येथील व्यावसायिकात अज्ञात चोरट्यांची दहशत निर्माण झाली असून व्यापार करावा की सोडून द्यावा असा सवाल त्यांना आता सतावत आहे. त्यामुळे निदान आता तरी कामरगाव चौकीतील पोलीस कर्मचारी संख्या वाढवून गावात गस्त वाढवावा अशी मागणी गावकऱ्यांकडून केली जात आहे. AS news महाराष्ट्रासाठी राहुल गावंडे.